पिंग करा बरं, कोण कोण जॉईन झालेलं आहे मला पिंग करा. जे जे जॉईन झाले त्यांनी पिंग करा मला, मला समजेल कोण कोण जॉईन झालेलं आहे. ठीक आहे, जॉईन झाले आहे. जॉईन झालेली आपण वाट पाहतोय मुलांची. तोपर्यंत आपण काय करू माहिती का, ॲरे लिस्ट आणि लिंक लिस्टचा आपण सेटअप तयार करून ठेवू तोपर्यंत. ठीक आहे, Yes yes, smart RK. ठीक आहे. तर आपण एक सिम्पल प्रोग्राम घेतला होता ना एक, त्याच्या आधी एक गोष्ट शिकायची आपल्याला ॲरे लिस्टमध्ये आणि लिंक लिस्टमध्ये. ठीक आहे. ही ॲरे लिस्ट होती. ठीक आहे. तर ॲरे लिस्टमध्ये कसं वर्क होतं ते बघायचं आपल्याला. हे पण काय करतो माहिती आहे का, ॲरे लिस्ट कशी वर्क होते आणि त्याच्यानंतर आपण ॲरे लिस्टचे मेथड बघू आणि लिंक लिस्ट बघू. ठीक आहे. बघा होतं काय, ॲरे लिस्ट म्हणजे काय, ॲरे लिस्टमध्ये डायनॅमिक ॲरे यूज होतो. ठीक आहे. अशा पद्धतीचा डायनॅमिक ॲरे यूज होतो. ठीक आहे. ॲरे लिस्टमध्ये डायनॅमिक ॲरे यूज होतो आणि ॲरे लिस्टमधला ड्रॉबॅक काय म्हणजे की लिंक लिस्टकडे जातो आपण. हे सगळे 3-4 टॉपिक आपण आज कव्हर करणार आहे. ठीक आहे. बघा गंमत काय होतं, याची इंडेक्स काय आता, याची इंडेक्स 0 आहे, याची इंडेक्स काय 1 आहे, याची काय 2, याची काय 3, या इंडेक्स झाल्या बरोबर. आणि याच्यामध्ये आपण एलिमेंट टाकलेले, समजा याच्यात टाकला 10, ठीक आहे, 20, 30, ठीक आहे, आणि 40 बरोबर. हा झाला. ठीक आहे. ॲरे लिस्टचं काय काय सांगितलं तुम्हाला की ॲरे लिस्टमध्ये ना इन्सर्शन ऑर्डर फॉलो होते, ॲरे लिस्टमध्ये इन्सर्शन ऑर्डर फॉलो होते, डुप्लिकेटेड एलिमेंट अलाउ राहतात ॲरे लिस्टमध्ये, आणि array list dynamic array use करतो. ठीक आहे. मग ॲरे लिस्टमध्ये डायनॅमिक, सर ग्रुपवर मेसेज टाका, क्लास is live. Okay, ग्रुपवर मेसेज टाकून देतो. ठीक आहे. क्लास is live, कुठे गेला ग्रुप आपला? Class is live started, started आपण टाकलं गेलेलं आहे. ठीक आहे. ठीक आहे. डुप्लिकेट एलिमेंट अलाउ बरोबर. ॲरे लिस्टमध्ये ना डुप्लिकेट एलिमेंट अलाउ राहतात. ठीक आहे. आणि ॲरे लिस्टमध्ये काय डायनॅमिक ॲरे यूज होतो इंटरनली. होतं का ॲरे लिस्टचा ड्रॉबॅक काय होतो माहिती आहे का? समजा आपण आहे ना हा एलिमेंट रिमूव्ह केला, कोणता, समजा मी हा एलिमेंट रिमूव्ह करून दिला. ठीक आहे. नाही तर काय, हा एलिमेंट रिमूव्ह झाल्यामुळे काय होणार माहिती आहे का, याच्या मागचे जेवढे पण एलिमेंट असतील, म्हणजे याच्या मागचे जे पण एलिमेंट असतील ना, त्या सगळ्या एलिमेंटला आपल्याला काय करावं लागेल, त्या सगळ्या एलिमेंटला आपल्याला स्विच करावं लागेल. म्हणजे काय, स्विच म्हणजे काय ते सांगतो मी तुम्हाला आता. हां, स्विच म्हणजे काय करावं लागेल माहिती आहे का?
म्हणजे पहिले एलिमेंट हा होता, हा रिमूव्ह झाल्यामुळे तो कुठे आला आता? तो इथे आला. मागचा जो एलिमेंट असेल तो इथे येईल. ठीक आहे. म्हणजे तुम्हाला माझा गोष्ट समजली का? म्हणजे 0, 1, 2, 3 असे एलिमेंट होते. मधला एलिमेंट डिलीट केला 2 नंबरचा, तर 3 नंबरचा एलिमेंट शिफ्ट होईल, 2 नंबरला येईल. फोर्थ नंबरचा एलिमेंट शिफ्ट होईल, इकडे येईल. म्हणजे मागचे सगळे एलिमेंट शिफ्ट होतील. ठीक आहे. मग याच्यामध्ये ना टाइम वेस्ट होऊन जातो. ठीक आहे, याच्यात टाइम वेस्ट होतो डायनामिक ॲरेमध्ये. ठीक आहे. हा ॲरे लिस्टचा ड्रॉबॅक आहे. त्याच्यामुळे ॲरे लिस्ट आहे ना बेटर आहे इन्सर्शन ऑपरेशनसाठी, but array list is not better for manipulation. समजलं? ॲरे लिस्ट त्याच्यासाठी बेटर नाही आहे. ठीक आहे. आता लिंक लिस्टचा ॲडव्हान्टेज काय आहे? मग आता लिंक लिस्ट काय काम करतं ते आपण इथे डिस्कस करू. ठीक आहे. हे का बघणं गरजेचं आहे? कारण की हा टॉपिक बघणं असं गरजेचं आहे, त्याचे एक्झॅक्ट काय वर्क होतं बाबा ॲरे लिस्ट आणि लिंक लिस्टमध्ये. ठीक आहे. आता हे लिंक लिस्ट बद्दल बघतोय. ॲरे लिस्टमध्ये डायनामिक ॲरे यूज होतो. ठीक आहे. ॲरे लिस्टमध्ये डायनामिक ॲरे यूज व्हायचा, म्हणून एखादा एलिमेंट रिमूव्ह केला तर प्रत्येक एलिमेंटला शिफ्ट करावं लागतं, म्हणून array list better for insertion. Array list is not good for manipulation. Manipulation म्हणजे काय? We can एखादा एलिमेंट डिलीट केला तर काय होईल? डिलीट केल्यामुळे प्रत्येक मागचा एलिमेंटला शिफ्ट करावा लागत होतो. ठीक आहे. पण लिंक लिस्टमध्ये काय होतं माहिती का बेनिफिट? लिंक लिस्टमध्ये काय बेनिफिट होतं माहिती का? लिंक लिस्टमध्ये आपण डबल लिंक लिस्ट यूज करतो. आपण हे शब्द ऐकले असतील तुम्ही, बरोबर? आपण काय यूज करतो? Double link list. ठीक आहे. डबल लिंक लिस्टमध्ये काय होतं हे बघा. आता आपण काय करतोय असं, ओके. हे लिंक लिस्टमध्ये डबल लिंक लिस्ट होतं. डबल लिंक लिस्ट यूज होते म्हणून काय फायदा आहे त्याच्यामध्ये ना, एखादा एलिमेंट जर डिलीट मारला तर ठीक आहे, कसा वर्क होतो ते आपण बघू फक्त टेम्पररी. हे बघा, इथे गंमत काय होते माहिती का? हे बघा, हे झालं डबल लिंक लिस्ट. ठीक आहे. तर डबल लिंक लिस्टमध्ये काय कसं वर्क होतं ते नीट ऐकून घ्या पहिले. इथे काय राहतो माहिती का? इथे स्टार्टिंग ऍड्रेस राहतो. काय? स्टार्टिंग वाला ऍड्रेस. इथे ना व्हॅल्यू राहते आणि इथे काय राहतो? पुढच्या एलिमेंटचा ऍड्रेस राहतो. काय राहतो? पुढच्या एलिमेंटचा. आता मी ते तुम्हाला लिहून देतो फक्त. बघा, इथे ना मागच्या प्रिव्हियस एलिमेंट ऍड्रेस. ठीक आहे. प्रिव्हियस एलिमेंट काय ऍड्रेस. आता हा पहिलाच एलिमेंट आहे, त्याच्यामुळे तो हेडर असतो, पण एवढं डिटेलमध्ये फक्त तुम्हाला मी जे नॉलेज देतो तेवढं लक्षात ठेवा. हा पहिला जो असतो ना, इथे प्रिव्हियस नोडचा ऍड्रेस असतो, पण हा पहिला असेल तर इथे हेडर असतो तो. ठीक आहे. याच्या इथे कोणता ऍड्रेस राहील? प्रिव्हियस एलिमेंटचा ऍड्रेस राहतो, बरोबर. याच्यामध्ये व्हॅल्यू राहील. व्हॅल्यू म्हणजे काय राहतं ते पण सांगून देते. व्हॅल्यू म्हणजे काय राहील? व्हॅल्यू म्हणजे मी टाकला 10, इथे काय राहील व्हॅल्यू 20, इथे व्हॅल्यू राहील 30, इथे व्हॅल्यू राहील 40. ठीक आहे. इथे व्हॅल्यू राहील 50. हां, झाले एलिमेंटमध्ये 50 टाकली म्हणजे इथे प्रिव्हियस ऍड्रेस राहील, पण हा पहिला असल्यामुळे तो हेडर आहे. इथे काय राहील? मागचा ऍड्रेस. काय राहील इथे? म्हणजे काय, प्रिव्हियस झाला, हा झाला तुमचा. या बॉक्समध्ये काय राहील? या बॉक्समध्ये राहील नेक्स्ट इलेमेंट ॲड्रेस. ठीक आहे, नेक्स्ट इलेमेंट ॲड्रेस राहील तिथे. ठीक आहे, नेक्स्ट इलेमेंट ॲड्रेस म्हणजे कसं राहतं बघा आता, मग तुम्हाला क्लिअर होऊन गेलं. या डब्यामध्ये काय राहतो? पहिल्या डब्यामध्ये मागच्या एलिमेंटचा ॲड्रेस, दुसऱ्यामधल्या दुसऱ्या याच्यामध्ये व्हॅल्यू राहते, तिसऱ्या याच्यामध्ये पुढच्या एलिमेंटचा ॲड्रेस राहतो, बरोबर. आणि इथे पण सेम गोष्ट आहे, इथे ॲड्रेस 0 1 2 3 4, बरोबर. आता इथे पण जर आपण एखादा गोष्ट डिलीट मारली, समजा मी आता हा डिलीट मारून दिला, ठीक आहे, मग आता गंमत काय होईल, इथे शिफ्टिंग होणार नाही. हा डायरेक्ट जो ॲड्रेस आहे ना इथे फक्त अपडेट होऊन जाईल. अपडेट झाल्यामुळे काय होणार, अपडेट झाला ॲड्रेस तर काय होणार, हा याला पॉईंट करतो ना, हा डायरेक्ट याला पॉईंट करायला लागून जाईल, कारण की इथे ॲड्रेस दिलेला होता ना, डायनामिक ॲरे मध्ये ॲड्रेस नाहीच दिलेला आहे, व्हॅल्यू, म्हणून एक एलिमेंट डिलीट केलं तर प्रत्येक गोष्ट शिफ्ट होते, मागची प्रत्येक गोष्ट शिफ्ट होते, म्हणजे एक ऑपरेशन एक्स्ट्रा परफॉर्म करतंय. ठीक आहे, म्हणजे लिंक लिस्टमध्ये जर एखादा एलिमेंट आपण डिलीट केला तर तिथे शिफ्टिंग होत नाही. म्हणजे तुम्हाला आता मी नीट डिफरन्स सांगितला, काय झाला ॲरे लिस्ट आणि लिंक लिस्ट, बरोबर. म्हणजे ॲरे लिस्टमध्ये काय झालं, ॲरे लिस्टमध्ये डायनामिक ॲरे यूज होतो. काय होतं ॲरे लिस्टमध्ये? डायनामिक ॲरे यूज होतो. हा पॉईंट लय महत्वाचा आहे बघा. ॲरे लिस्टमध्ये काय काय होतं ते मी इथे लिहून देतो. हा ॲरे लिस्टमध्ये काय असतं, डायनामिक ॲरे म्हणजे नॉर्मल आपला ॲरे. ठीक आहे, नंतरचा मेन बेनिफिट काय, बेटर फॉर, कोणी पण विचारतं ॲरे लिस्ट कशासाठी बेटर आहे, इन्सर्शनसाठी. इन्सर्शन म्हणजे काय, इन्सर्ट करण्यासाठी. ठीक आहे, आणि लिंक लिस्ट, लिंक लिस्टमध्ये काय यूज होतं, डबल लिंक लिस्ट. ठीक आहे, डबल लिंक लिस्ट यूज होते. आणि ते कशासाठी बेटर आहे, मॅनिप्युलेशन. मॅनिप्युलेशन म्हणजे काय, वेगवेगळ्या प्रकारचे ऑपरेशन, म्हणजे जसं की डिलीट झालं, मॅनिप्युलेशन. ठीक आहे, काही रॉंग असेल तर ते तुम्ही मॉडिफाय करून घ्या. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये काही कन्फ्युजन आहे? म्हणजे बघा, dynamic array better for insertion आहे. ठीक आहे, म्हणजे स्वामी म्हणतोय मॉडिफिकेशन करू शकतो, वेगवेगळ्या प्रकारचे ऑपरेशन आपण परफॉर्म करू शकतो लिंक लिस्टद्वारे. पण बेटर कोणी जर विचारलं, ठीक आहे, ॲरे लिस्ट कशासाठी बेटर आहे, इन्सर्शनसाठी बेटर आहे. ठीक आहे, लिंक लिस्ट कशासाठी बेटर आहे, तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे मॅनिप्युलेशन म्हणजे काय, डिलीट करायचं, डिलीट ऑपरेशन बेटर कोणासाठी राहील, लिंक लिस्टसाठी बेटर राहणार आहे. समजलं तुम्हाला पॉईंट? म्हणजे आणि दोघींमध्ये कॉमन कोणती गोष्ट राहणार आहे, ॲरे लिस्ट आणि link list is the type of कोणाचे, लिस्टचे. ठीक आहे, लिस्टचे टाईप असल्यामुळे काय बेनिफिट आहे, दोघी जण इन्सर्शन ऑर्डर फॉलो करतील, दोघे जण काय करणार, डुप्लिकेट एलिमेंट अलाउ करणार आहे. मग कोणी पण विचारेल ॲरे लिस्ट होती तर मग लिंक लिस्टची काय गरज पडली, मग सांगायचं की ॲरे लिस्टमध्ये पण इन्सर्शन ऑपरेशन परफॉर्म होतात, पण ॲरे लिस्टमध्ये डायनामिक ॲरे यूज होतो आणि त्याच्यामुळे ॲरे लिस्टमध्ये काय ड्रॉबॅक आहे? त्याच्यामुळे ॲरे लिस्टमध्ये एखादा एलिमेंट जर we can remove the one any element, then lot of shifting is required. So array list is not better for a manipulation किंवा डिलिशन. ओके, म्हणून array list always better for insertion operation. ठीक आहे, आणि link list is better for manipulation, means we can remove the any element, no shifting required. हा झाला मेन बेनिफिट ॲरे लिस्ट आणि लिंक लिस्ट मधला. ठीक आहे, पॉईंट समजला? ॲरे लिस्ट लिंक लिस्टचा डिफरन्स आपण क्लिअर केलेला आहे. ठीक आहे, आता आपण काय गोष्ट परफॉर्म करू माहिती का? हे बघा, अरे यार तुम्हाला आता ते 2 मिनिटं, आता मी तुम्हाला आहे ना स्क्रीन एंड करतो 2 मिनिट. हे बघा, आता मी तो कोड करतो.